वृषभ रास. या आठवड्यात रवी आणि बुध युतीमुळे बुधादित्य योगाचा प्रभाव तुम्हाला जाणवेल, जो वृषभ राशीसाठी विचारशक्ती, व्यवहार कुशलता आणि संवाद कौशल्य वाढवणारा ठरेल. शुक्र ग्रह लाभस्थानात असल्याने सौंदर्य, कला, पैसा आणि नातेसंबंध या बाबतीत सकारात्मक परिणाम बघायला मिळतील. शनीचा दहावा दृष्टिकोन मेहनतीचे फळ देण्याचे संकेत देतो, मात्र कुठलीही गोष्ट पटकन होणार नाही, हळूहळू होईल, तेव्हा संयम ठेवा. नोकरी करणाऱ्या वृषभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा स्थिर पण प्रगतिशील असणार आहे. वरिष्ठांकडून जबाबदारी वाढू शकते. काहींना नवीन प्रोजेक्ट किंवा कामाची दिशा बदलण्याची संधी मिळेल. ऑफिसमधील राजकारणापासून दूर राहणे तुमच्या हिताचं आहे. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना सकारात्मक बातमी या आठवड्यात मिळू शकते. व्यावसायिकांना नियोजन आणि संयम फार महत्त्वाचे आहे. अचानक कुठलाही मोठा निर्णय घेणे शक्यतो टाळा. जुने ग्राहक पुन्हा जोडले जातील. स्थावर मालमत्ता, अन्नधान्य, फॅशन, दागिने किंवा सौंदर्याशी संबंधित व्यवसाय करणाऱ्या वृषभ राशीच्या जातकांना हा आठवडा अनुकूल ठरणार आहे. भागीदारीत पारदर्शकता ठेवल्यास तुम्हाला फायदा होईल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा एकाग्रतेची कसोटी पाहणारा ठरू शकतो. अभ्यासात सातत्य ठेवल्यास नक्कीच यश मिळेल. गणित, अकाउंट्स, कॉमर्स, कला, डिझाईन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना विशेष लाभ होईल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना वेळेचं नियोजन काटेकोरपणे करणं आवश्यक आहे. वैवाहिक जीवनामध्ये संवाद वाढणार असून अहंकारापासून दूर राहा. जोडीदाराच्या भावना समजून घ्या, त्यामुळे नात्यात गोडवा निर्माण होईल. प्रेमसंबंधात असलेल्या लोकांसाठी हा आठवडा रोमॅन्टिक ठरू शकतो. काहींना नातं पुढील टप्प्यावर नेण्याकरता या आठवड्यात निर्णय घ्यावा लागेल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मध्यम ते चांगल्या स्वरूपाचा असून उत्पन्नाचे स्रोत स्थिर राहतील, पण खर्च वाढू शकतो, तेव्हा त्याचे आधीपासूनच नियोजन करा. लक्झरियस वस्तूंवर अनावश्यक खर्च टाळा. गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. जुनी थकबाकी ह्या आठवड्यात वसूल होण्याची शक्यता आहे, मात्र त्याकरिता पाठपुरावा करणं गरजेचं आहे. आरोग्याच्या दृष्टीने वृषभ राशीच्या जातकांना या आठवड्यात पचनसंस्था, घसा व वजन वाढीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अनियमित जेवण आणि ताण ह्यापासून स्वतःला दूर ठेवा. रोज किमान 15 मिनिटे योगा करा, 30 मिनिटं चालण्याचा व्यायाम करा आणि भरपूर पाणी प्या. त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल आणि मानसिक शांततेसाठी ध्यान उपयुक्त ठरेल आणि तुम्हाला त्यातून शारीरिक व मानसिक शांतता लाभेल. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 6, शुभ रंग आहे पांढरा व फिकट हिरवा, शुभवार आहे शुक्रवार, शुभ दिनांक आहे 5 व 8 जानेवारी व वृषभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय श्री लक्ष्मी स्तोत्राचे पठण किमान रोज एक पाठ करा आणि देवीला रोज किमान एक पांढरे फूल अर्पण करा व एखाद्या गरजू व्यक्तीस पांढरे अन्नदान करा. त्यामुळे आर्थिक स्थैर्य येईल आणि मानसिक शांती लाभेल.